प्रतिनिधी रमेश धोत्रे. बचत गटाद्वारे अहिल्याच्या लेकींनी राबवली स्वच्छता मोहीम. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त जामखेड तालुक्यातील सावित्रीबाई फुले महिला प्रभाग संघ जवळा यांनी अहिल्यादेवी होळकर यांना मानवंदना म्हणून चोंडी येथील स्मारक परिसरामध्ये श्रमदान करून स्वच्छता मोहीम राबवली व महिलांना एक स्वच्छतेबरोबरच एकतेचा संदेश दिला. यावेळी मनीषा मोहोळकर, माया आव्हाड, राणी रंधवे, डॉक्टर अर्जुन मोहोळकर, आकाश खरात, पूजा सुतार, अर्चना गव्हाळे, छाया कापसे, ढवळेताई, स्नेहल शिरसाट, दीपाली बांदल, अनिता कुलकर्णी, सुरेखा कोळपकर, मालन कचरे, सुनीता लोंढे, अंजली पवळ, रुखसाना शेख, मीना उबाळे, अलका साळवे, जयमाला शिंदे, रैला शेख, प्रतिभा जगदाळे व अन्य महिला उपस्थित होत्या.
सौ माया सुभाष आव्हाड, सावित्रीबाई फुले प्रभाग जवळाची कोश. आज आपल्या चोंडी येथे राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त श्रमदान आणि स्वच्छता अभियान आमचे सावित्रीबाई फुले प्रभाग जवळा संपूर्ण टीम, कर्मचारी, पदाधिकारी, CRP, PM सगळ्या टीम मार्फत आम्ही स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचं स्वप्न आहे स्वच्छ भारत, स्वच्छ भारत म्हणजे बनवायचं आहे. त्या निमित्ताने आम्ही म्हणजे आज त्रिशताब्दीच्या निमित्ताने आम्ही चोंडी इथं म्हणजे स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती माननीय प्राध्यापक शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून आम्ही हा कार्यक्रम राबवलेला आहे आणि धन्यवाद.
CRP आणि सर्व उमेद टीम स्वच्छता अभियानासाठी आलो आणि आमचे भाग्य लाभले. धन्यवाद.
मनीषा अर्जुन होळकर, महाराष्ट्र राज्य जीवन उन्नती अभियान अंतर्गत CPC म्हणून काम करत आहे. तर हे काम करत असताना राज्याचे सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून व गट विकास अधिकारी शुभम जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आमची सर्व उमेद टीम याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज स्वच्छता अभियान श्रमदान शिबिर राबवत आहे. तर अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंतीनिमित्त हा कार्यक्रम चोंडी येथे राबवण्यात येत आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचं स्वप्न होतं की भारत स्वच्छ अभियान हे पूर्ण भारत देशात झालं पाहिजे. तर हे आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पावनभूमीत आज आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत. तर आमची उमेद टीम सर्व इथं चोंडी येथे श्रमदान करण्यासाठी उपस्थित आहे. तर आज आम्हाला त्यानिमित्ताने खूप आनंद होत आहे की हे आमचं आज या पावनभूमीत स्वच्छ अभियान राबवायचं आहे, हे आमचं भाग्य समजतो. धन्यवाद.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मदिनानिमित्त 31 मे या रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चोंडी या ठिकाणी मोठा कार्यक्रम साजरा होत असतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं काल आम्ही जावळा प्रभाग संघाची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये असं ठरलं नाही फुलाची पाकळी त्याप्रमाणे आपलं एक खारीचा हिस्सा म्हणून आपण ग्राम स्वच्छता अभियानामध्ये जे मोदी साहेबांचं स्वप्न आहे आणि पूर्ण सरकारचं पण स्वप्न आहे की आपण हे स्वप्न साकार केलं पाहिजे. मग आपण हे स्वप्न साकार करत असताना प्रत्यक्षामध्ये चोंडी या गावी जायचं आणि त्या ठिकाणी श्रमदान अंतर्गत स्वच्छता अभियान राबवायचं. तर या ठिकाणी जे आमच्या माता भगिनी आलेल्या आहेत, प्रभाग संघाचे अध्यक्ष, प्रभाग संघाच्या सचिव, प्रभाग संघाच्या कोषाध्यक्ष, CTC ताई, सर्वच CRP महिला, इतर पदाधिकारी या ठिकाणी आलेत आणि या ठिकाणी आम्ही सकाळपासून स्वच्छता अभियान राबवलो. हा परिसर आम्ही पूर्ण स्वच्छ केलेला आहे आणि एक आनंदाची अशी मस्त गोष्ट वाटते की इथं येऊन आनंद वाटतो की चोंडी या ठिकाणी आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही बचत गटाचं काम करतो, पण स्वच्छता अभियानाच्या मार्फत आम्ही या ठिकाणी यापूर्वी कधीच एकत्र आलो नव्हतो. पण आज आम्ही अशी संकल्पना करतो की दरवर्षी ज्यावेळेस 31 मे येईल त्याच्या अगोदर आम्ही या ठिकाणी येऊत आणि स्वच्छता अभियान राबवूत. आणि जामखेडमधील महिलासुद्धा कर्तबगार आहेत, राजमाता जिजाऊ यांना मानणारे आहेत, ह्या लेकी सर्व अहिल्याचे आहेत. त्याच्यामुळं आम्ही येणाऱ्या काळामध्ये म्हणजे ही आमची आज परंपरा सुरू झालेली आहे. आज आम्ही हे खारीचा वाटा घेतलेला आहे आणि या खारीच्या वाट्यामध्ये ही कायमस्वरूपी आपण राबवणार का दरवर्षी? इच्छा आहे का सगळ्यांची? तर आम्ही दरवर्षी या ठिकाणी येऊन जवळा प्रभाग संघ असन, पुढच्या वेळेस खर्डा प्रभाग संघ असन, पूर्ण जामखेड तालुक्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी येऊन ग्राम स्वच्छता अभियान राबवून मी एवढं बोलतो आणि थांबतो. सर्वांचे धन्यवाद.